जामनेर नगरपालिका व शेंदुर्णी नगरपंचायत यांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. सोमवारपासून दोन्ही ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. जामनेर नगरपालिकेत तेरा प्रभागातून सव्वीस नगरसेवक व एक लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. शेंदुर्णी नगरपंचायतीत सतरा प्रभागातून सतरा नगरसेवक व एक लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. सद्यस्थितीत दोन्ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या म्हणजेच मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या आधिपत्याखाली आहेत. येणाऱ्या निवडणुकीत दोन्ही नगरपंचायती नगरपालिका आपल्याच पक्षाच्या आधिपत्याखाली असाव्या यासाठी भारतीय जनता पक्ष जोमाने कार्याला लागला आहे. तसे पाहिले तर राज्य पातळीवर असलेले गिरीश भाऊंचे नेतृत्व, त्यांनी आणलेला विकासाचा निधी, झालेली विकास कामे या जमेच्या बाजू बघता यंदाच्या निवडणुकीत दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला विजयासाठी प्रयत्न करावे लागतील हे खरे, मात्र कष्ट घेणार घ्यावेसुद्धा लागतील. याचा अर्थ त्यांनी केलेल्या विकास कामावर मतदार शिक्कामोर्तब करतीलच याबाबत शंका नाही. तरीसुद्धा विरोधकांकडून होणाऱ्या हालचाली पाहता भारतीय जनता पक्षाला प्रत्येक प्रभागात सक्षम आणि लढ देऊ शकणारे उमेदवार द्यावे लागणार आहेत. जामनेर नगरपालिकेत निवडणूक इच्छुक म्हणून अनेक उमेदवारांनी भाऊंकडे मागणी केली आहे. जागा सव्वीस असल्या तरी इच्छुकांची संख्या दोनशेच्या वर आहे. आता यातून सक्षम निवडणूक लढविणारे, जिंकायला सक्षम असे उमेदवार निवडून देण्यासाठी कसोटी आहे भारतीय जनता पक्षाची. काल शेंदुर्णी येथे भारतीय जनता पक्षाने घेतलेल्या मेळाव्यात कार्यकर्त्यांना काही कानमंत्र दिले. उमेदवार कसा असावा, उमेदवारी करताना काय धोरण आखले पाहिजे, उमेदवारी दिल्यानंतर ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांनी पक्षाचे कार्य करावे असा संदेश भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर यांनी दिला. आज शनिवारी जामनेर येथे भारतीय जनता पक्षाने कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली आहे. या बैठकीत स्वतः आमदार नामदार गिरीशभाऊ महाजन उपस्थित राहणार असून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील. गेल्या दोन दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाचा म्हणजेच महायुतीचा घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पक्ष आठवले गट यांचे जिल्हाध्यक्ष भगवान सोनवणे यांनी एक पत्रक काढले. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी विधानसभेत, लोकसभेत भाजपचे उमेदवार असलेल्यांना मदत केली. आता त्यांची अपेक्षा अशी आहे की या नगरपालिका निवडणुकीत गिरीश भाऊंनी आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना तीन ठिकाणी उमेदवारी देऊन आम्हाला सत्तेत सहभागी करून घ्यावे. घटक पक्ष असल्याने त्यांची अपेक्षा माफक आहे.
भाऊ काय निर्णय घेतात हे लवकरच कळेल. येणारा काळ हा निवडणुकीचा, संघर्षाचा, निष्ठावंतांचा आहे. प्रत्येक उमेदवार हा भाजपने केलेल्या आणि गिरीश भाऊंनी केलेल्या विकास कामाच्या बळावर निवडणूक लढवणार हे निश्चित. जामनेर शहरात गेल्या पंधरा ते वीस वर्षात झालेला विलक्षण बदल डोळे दिपवणारा आहे. गेल्या निवडणुकीत पंचवीस झिरो करणाऱ्या भाजपला यावेळीसुद्धा सत्तावीस झिरो होईल अशी अपेक्षा आहे. मतदारांचा कानोसा घेता ही अपेक्षा गैर नाही. केलेले काम पाहता सत्तावीस झिरो होण्याला कोणतीही अडचण नाही असा मतदारांचा कौल आहे. बघूया नजीकच्या काळात काय घडामोडी घडतात ते.